हाय, आमची लाली रक्षाबंधनला चालली आहे. बघा कसं काय दिसतंय पिल्लू, रक्षाबंधनला चाललंय आमची लाली. इकडे बघ की, इकडे बघ की, बाय बाय कर, इकडे बघ की, बाय बाय करा त्यांना, बाय बाय. चालली म्हणा मी. चालल्यात रक्षाबंधनला. त्यांचा नंबर झाल्यावर आमचा नंबर येणार आहे. ते माघारी आल्यानंतर आम्ही जाणार आहे. इकडे हिचं चाललंय आवरायचं, निघाले ती आज, उद्या परवा दिवशी येते ना मग. गौरी इकडे बघ की, ती नाही बघत. ह्यांच्या दुखत होतं सकाळपासून पोटात, जेवलं नाहीत काय नाहीत, जेवलं नाहीत काय नाहीत. आताशी जेवायला लागलं ते सकाळपासून जेवलंच नव्हतं. पोटात दुखतंय, दवाखान्यात गेलं, दवाखान्यात आलं, आता थोडंसं बरं वाटतंय, त्याच्यामुळे आता खायला लावलंय. काहीच खाल्लं नाही सकाळपासून, झोपूनच राहिलं. माहीत आहे का, चांगलं असल्या दिवस उगवल्यापासून राहणार ते संध्याकाळीच घरी, त्याच्यामुळे हे आता भोगायचं आलंय. थोडंसं तब्येत सांभाळून काम केलं तर काय बिघडल का? नुसतं पळत राहायचं त्याच्यामुळे, आणि दुसऱ्याला बी पळवायचं. आपण तर पळतच नाही, पळा तुम्हीच. इकडं आमच्या आत्याबाई बसले ते. आत्याबाई गेले उठून. इकडं लाडी आहे आमची, बसली होती तिकडे इतक्या उशीर, आता आली इकडं. मी व्हिडिओ काढायला लागली म्हणले आली मागं, म्हणली असं बसा आपण बी जावं व्हिडिओत. आणि सकाळपासून काम बी चाललं होतं बाई, देवाला जायचं आपण आत्यांना, त्याच्यामुळं ते मग कापण्या केल्या, थोड्याशा धपाटी केली. ओपाराला लागतात ना आमच्या देवाला, तिकडं पोगरवाडीला जाणार आहेत ते उद्या. तोपर्यंत म्हणलं आजच सकाळचं, ते सकाळचं 6 वाजता जाणार, मग त्याच्यामुळं आजच करून ठेवले. हे बघा छोटे छोटे धपाटे केलेत, म्हणजे खराब होत नाहीत, तळून काढलेत. हे धपाटे आहेत आणि ह्या कापण्या आहेत, तळून काढले, खराब होत नाहीत, म्हणजे सकाळ जायला त्यांना लवकर. आवरलं इथलं सगळं आणि नंतर मग आता त्यांना जेवायला दिले, ते जेवतात. जेवण झालं की मग थोडंसं आराम करतात. मग आता आम्हाला गुरांचं बघावं लागेल, कारण गौरीन हे निघालेत चोपनला, ते आल्यानंतर मग आम्ही जाणार आहे. तुम्ही आले का नाही रक्षाबंधनला माहेरला? कोण कोण आहे सांगा कमेंटमध्ये. किती महिला किती बहिणी माझ्या बघत आहेत व्हिडिओ, कुठं कुठं गेला आहे नक्की सांगा बरं का. मी खूप प्रयत्न करत आहे डेली व्हिडिओ काढण्याचा, आणि एक तर व्हिडिओ असा टाकतेच की म्हणजे टाकतेच टाकते, उशीर झाला किंवा लवकर झालं तरी टाकतेच, त्याच्यामुळं नेहमी अपडेट राहत जावा प्लीज, आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. इथं आमचा देव आहे, चाललेत आता उद्या देवाला. मला पण जायचं होतं, पण आता घरी माणूस नसल्यामुळे मला पण जाता येणार नाही, त्याच्यामुळं आता मग माझं झालं कॅन्सल.
बघू आता हे भाऊजी गौरी आल्यानंतर मग मी जाणार आहे. मग तुम्हाला आमचे माहेरचे पण काही दाखवते, घर वगैरे कसं आहे काय आहे. आणि गाव माझं काजर गाव आहे माझं, इंदापूर तालुक्यात. तिकडं जाणार आहे मी परवा दिवशी, तर दाखवते माझी माहेरची माणसं पण. सगळा व्हिडिओ चांगला ब्लॉग करते तिथं पण छानपैकी एखादा. आणि मला एवढी एडिटिंग जमत नाही आहे, त्याच्यामुळे माझे साधेच व्हिडिओ असतात. तर मी शिकत आहे, अजून एडिटिंग शिकत आहे. मी ज्या प्लॅटफॉर्मवरती काम करते त्या प्लॅटफॉर्मवरती मी व्हिडिओ एडिटिंग वगैरे शिकत आहे. तर थोडासा वेळ लागेल, पण मी नक्की शिकणार आहे आणि तुम्हाला खूप छान छान व्हिडिओ काढून दाखवणार आहे. तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा, येतील तुम्हाला जसे आवडतात तसे पण व्हिडिओ येतील. फक्त कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसे व्हिडिओ पाहिजेत, शॉर्ट पाहिजे का लाँग पाहिजे, सगळे सांगा, मी तसा प्रयत्न करेन काढण्याचा. आणि भरपूर लोक आता विडणीचे पण बघतात व्हिडिओ, तर मी त्यांना पण आमचा व्हिडिओ पाठवला होता, त्यांना पण बघायचा होता. तर तिथं पण ओळखी निघत जातात ना भरपूर प्रमाणात घरी बसून. आणि मी आता 7 वर्ष झाले माझ्या लग्नाला, मी गेली पण नाही अजून आमच्या ह्यांच्या मामांच्या घरी, तर तिकडचे पण लोकं बघतायत, त्याच्यामुळं खूप छान वाटते. आणि भरपूर आणि माझ्या तिकडं बारामतीला पण माझे पाहुणे आहेत ना, तिकडं पण माझ्याकडे त्यांचा नंबर नव्हता, काही नव्हता, पण यूट्यूबवर त्यांनी व्हिडिओ बघून माझा नंबर घेतला आणि मला कॉल केला की म्हणले तुझं एक आम्हाला बघावू दे, कारण खूप दिवस झाले त्यांनी पण बघितलेलं. असे लोकांच्या ओळखी निघतात, पाहुण्यांना बघायला भेटते घरी बसून आणि त्यांच्याशी बोलणं पण होते, त्याच्यामुळं खूप छान वाटते. तर असेच आमचे व्हिडिओ बघत राहा, लाईक करा आणि शेअर महत्त्वाचं करा, कारण शेअर केल्यानंतर ओळखी वाढत जातात, लोकं आपली सापडतात. आणि कसं आहे माहिती आहे का, जेवढे लोक आपल्याबरोबर असतात तेवढं आपल्याला कशाची काळजी नाही, कारण लोकांची साथ खूप महत्त्वाची आहे आत्ताच्या जगात काळात. तर सपोर्ट करत राहा, शेअर करा व्हिडिओ आपले, आणि कसे वाटतात ते पण नक्की सांगा बरं का. बसले जरा 5 मिनटं, कारण आता काम आहे त्याच्यामुळं थोडंसं बसूनच काढावं म्हटलं. घरातलं पण आवरलं तर सगळं भांडी वगैरे घासते आणि गायींना पाणी वगैरे दाखवते, खायला टाकते. आणि मग संध्याकाळचा स्वयंपाक. मुलगा झोपला आहे थोड्या वेळ, आता त्याला झोपवलं, मग अशी भात खातानाच त्याला झोप आली, मग थोडं 2-4 घास खाल्ला आणि झोपला तसाच. तर झोपू दे म्हटलं, संध्याकाळी उठल्यानंतर चारायला येईल आणि मग संध्याकाळी झोपल्यानंतर मग उशिरा झोपेल. पण आता चारल्याशिवाय मार्ग नाही, 3 टाईम मुलांना चारत असते, सकाळ दुपार संध्याकाळ 3 टाईम त्यांना चारत असते. जेवत नाहीत अजून हाताने, त्याच्यामुळं चारावंच लागतं. आणि त्याच्यामुळं मग घरचं काम, मुलांना चारणं, रानातलं, त्याच्यामुळं व्हिडिओ पण जास्तीत जास्त सुटत नाहीत माझ्याकडनं, 1 2 3 व्हिडिओ जातात फक्त. तर सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टमुळे जर मला अजून जशी मुलं मोठी होतील तसे माझे व्हिडिओ जास्तीत जास्त येत जातील. तर प्लीज सपोर्ट करा. Thank you. आजच्या पुरतं एवढंच, उद्या अजून बोलायचं आहे खूप, तुमच्याशी खूप काही शेअर करायचं आहे, तर सपोर्ट करा.
हे माझं किचन आहे, दिसत नाही आहे व्यवस्थित, पण ते आता थोडंसं घरात लाईट आहे, पण इकडून जरा अंधार पडतो, त्याच्यामुळे व्यवस्थित दिसत नाही आहे. नंतर कधीतरी तुम्हाला दाखवेन. म्हणजे असं आता आबाळ आल्यासारखं पण झालं आहे ना, त्याच्यामुळे व्यवस्थित दिसत नाही आहे. असं ऊनही पडलं का नाही, घरात पण चांगला प्रकाश आणि उजेड पण जास्त भरपूर असतो, तर तेव्हा दाखवते तुम्हाला. ठीक आहे, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. काही तुमच्या फक्त आमच्या चॅनलवरती नेहमी अपडेट राहा प्लीज. Bye bye.